ZebPay and News eighteen Network present Crypto Ki Samaj.
नमस्कार, मी प्राची साळुंखे. Crypto की समजच्या नव्या एपिसोडमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. चला जाणून घेऊयात या आठवड्यात क्रिप्टो मार्केटमध्ये काय नव्या हालचाली घडल्यात. भारतात क्रिप्टोवर झालेल्या पहिल्या पार्लिमेंटरी पॅनलच्या बैठकीत cryptocurrency can't be stopped but must be regulated यावर एकमत झालंय. जयंत सिन्हा यांच्या अध्यक्षतेखाली स्टँडिंग कमिटी ऑन फायनान्स ची बैठक झाली आहे आणि या बैठकीत क्रिप्टो एक्सचेंजचे रिप्रेझेंटेटिव्ह, ब्लॉकचेन आणि क्रिप्टो असेट काउन्सिल, त्याचप्रमाणे इंडस्ट्री बॉडीज आणि इतर स्टेक होल्डर्स देखील सहभागी होते. यात क्रिप्टोच्या रेग्युलेशनवर चर्चा झाली आहे. या बैठकीत क्रिप्टो संदर्भातील सर्व गोष्टीत एक विचार समोर आलाय आणि तो म्हणजे भारतात क्रिप्टोसाठी रेग्युलेटरी मेकॅनिझमची गरज तर आहेच, मात्र रेग्युलेटर कोण असेल हे अजून अस्पष्ट आहे. बैठकीत चर्चा या मुद्द्यावर देखील झाली आहे की गुंतवणूकदारांच्या गुंतवणुकीला कशा प्रकारे सुरक्षित ठेवलं जाऊ शकतं. बैठकीचे अध्यक्ष जयंत सिन्हा यांनी म्हटलंय की क्रिप्टोमध्ये रेग्युलेशन आणि इनोव्हेशनला बॅलन्स करण्याची गरज आहे आणि त्याला यूज केसच्या आधारे सहज रेग्युलेट केलं जाऊ शकतं. सोबतच देशाची सध्याची टॅक्स प्रणाली क्रिप्टोवर लागू होऊ शकते. आणि या बैठकीच्या आधी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी crypto-currency संदर्भात वेगवेगळ्या मंत्रालयासोबत आणि आरबीआय सोबत एक खास बैठक देखील घेतली होती आणि ज्यात त्यांनी ड्रग्ज आणि टेरर फंडिंगमध्ये क्रिप्टोच्या वापरावर चिंता व्यक्त केली आहे. येत्या काळात सोशल टोकनच्या क्रिप्टो स्पेसमध्ये वेगात आपली जागा बनवणं अपेक्षित आहे. सोशल टोकन एक प्रकारची crypto-currency आहे. ही एक अशी पद्धत आहे जी इंटरनेट पर्सनॅलिटी किंवा सेलिब्रिटींना थर्ड पार्टी प्लॅटफॉर्म किंवा एजन्सीजच्या मदतीशिवाय आपल्या कामाला मॉनिटाईज करण्यास मदत करते. सोशल टोकनने कॉन्टेंट क्रिएटरसाठी आपल्या फॅन कम्युनिटीला बिल्ड करणं आणि त्यांना रिवॉर्ड देण्यासोबतच आपल्या क्रिएटिव्ह वर्कसाठी स्वतःला कम्पन्सेट करणं शक्य झालंय. आता कल्पना करा की तुम्ही न्यूज वाचण्यासाठी एका न्यूज वेबसाईटवर गेलात आणि त्या ठिकाणी तुम्हाला रिवॉर्ड म्हणून क्रिप्टो टोकन दिलं जात आहे. सोशल टोकन रिअल मनीप्रमाणे काम करेल अशा पद्धतीने त्याला डिझाईन आणि सेट केलं गेलंय. या टोकन्सच्या मर्यादित संख्येमुळे त्यांची डिमांड मोठी असेल आणि त्यांची किंमतही वाढेल. याशिवाय क्रिएटर आपल्या कम्युनिटी मेंबर्ससाठी यात आणखी बेनिफिट्स ॲड करू शकतो आणि अशा प्रकारे जास्तीत जास्त फॅन्सना अट्रॅक्ट करण्यास देखील मदत होऊ शकते. सोशल टोकन एन एफ टी आणि क्रिप्टो स्पेसमध्ये एक नवा फ्रंटियर आहे, त्यामुळे याच्या इम्पॅक्टला समजण्यासाठी थोडी प्रतीक्षा करावी लागेल यात शंका नाही. आणि आता वेळ झाली आहे आपल्या आजच्या गेस्टना भेटण्याची. याविषयी अधिक मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत जोडले गेले आहेत क्रिबोको ग्लोबलचे फाउंडर आणि सीईओ सिद्धार्थ सोगानी. सिद्धार्थजी, Crypto Ki Samaj आपलं अगदी मनापासून स्वागत आहे. सिद्धार्थजी, आपल्याला काय वाटतं, संसदीय स्थायी समितीसोबत झालेली पहिली बैठक रेग्युलेशनच्या दिशेनं एक सकारात्मक पाऊल असू शकतं?
ये पार्लियामेंट का इंडस्ट्री के साथ में पहला इंटरेक्शन था. अ, इस मीटिंग के अंदर जयंत सिन्हा जी लीड कर रहे थे और उनके काफ़ी कंसर्न्स थे कि इसको करेंसी कहा जाए या असेट कहा जाए या कमोडिटी कहा जाए। तो ये इंडस्ट्री से इंटरैक्ट करने के बाद में उनको काफ़ी चीज़ें समझ में आई हैं। अ, मुझे लगता है ये एसेट या कमोडिटी के जैसे ट्रीट किया जाना चाहिए और अ, ये इंडस्ट्री के लिए और अपने कंट्री के लिए बहुत अच्छा स्टेप है, क्योंकि ये फर्स्ट ऑफिशियल इंटरैक्शन था with with the industry and I believe काफ़ी सारी चीज़ें क्लियर हुई हैं। uh, हम लोगों को रिटन रिस्पॉन्सेज भी देने हैं जो uh, इस हफ्ते के अंत तक हम कमेटी को सबमिट कर देंगे। सो होपफुली हम बिल को काफ़ी जल्द देख सकते हैं by the you know around the winter session जो पार्लियामेंट का होगा, उसमें हम ये देख सकते हैं।
नक्कीच, धन्यवाद सिद्धार्थजी, तुम्ही News eighteen Lokmat सोबत जोडला गेलात आणि महत्त्वाची माहिती दिली त्याबद्दल. Crypto की समजमध्ये आज इतकंच. पुन्हा भेटूयात क्रिप्टो करन्सीशी निगडीत महत्त्वाची आणि इंटरेस्टिंग माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार.
ZebPay and News eighteen Network present Crypto Ki Samaj.
यासह दुपारच्या बातम्यांमध्ये इथेच थांबणार आहोत, पण आठवण करून देतो दिवसभरातल्या आमच्या महत्त्वाच्या घडामोडी.